नमस्कार, मी Pranita, parenting tips in Marathi या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलवर pregnancy related, baby care related तसंच बेबी फूड रेसिपी सुद्धा मी शेअर करत असते. तसंच पॅरेंटिंग टिप्स अंडरस्कोअर मराठी या नावाने माझं इंस्टाग्राम पेज सुद्धा आहे. त्यावर सुद्धा मी छान छान पोस्ट शेअर करत असते, व्हिडिओ शेअर करत असते आणि त्यावरच मी प्रचिराज फूड्स या नावाने मी होममेड सिरीज सुद्धा सेल करते. जर तुम्हाला कोणाला खरेदी करायची असतील तर तुम्ही मला इंस्टाग्रामवर डीएम करू शकता किंवा स्क्रीनवर जो नंबर दिला त्यावर तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. तर आजचा व्हिडिओ हा एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी लागणारा जो सूर्यग्रहण आहे हा भारतात दिसणार आहे का, भारताव्यतिरिक्त कोणकोणत्या देशामध्ये दिसणार आहे, तसंच भारतीय वेळेनुसार या ग्रहणाची वेळ काय असणार आहे, या ग्रहणाचा सूतक काळ पाळायचा आहे की नाही आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे गर्भवतींनी हा ग्रहण पाळायचा आहे की नाही, या ग्रहणाचा सूतक काळ पाळायचा आहे की नाही, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये इन डिटेल मध्ये पाहणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ जर तुमच्यासाठी हेल्पफुल ठरला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या फ्रेंड्स, रिलेटिव्ह बरोबर शेअर करा, जेणेकरून ही माहिती त्यांनाही मिळेल. त्याचबरोबर तुम्ही कमेंट करून सुद्धा मला कळवा. चला तर फ्रेंड, व्हिडिओला सुरुवात करूया. ग्रहण म्हटलं की बऱ्याचदा गर्भवती स्त्रियांच्या मनात भीती निर्माण होते, परंतु ग्रहण एक भौगोलिक घटना आहे, त्यामुळे घाबरून जाण्याची गरज नाहीये. दोन हजार पंचवीस मध्ये टोटल चार ग्रहण आहेत, त्यामध्ये दोन सूर्यग्रहण आणि दोन चंद्रग्रहण आहेत. त्यापैकी दोन हजार पंचवीस मधला पहिला चंद्रग्रहण तेरा मार्च रोजी लागला होता. आता दोन हजार पंचवीस मधला पहिला सूर्यग्रहण हा एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी लागणार आहे. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी लागणारं सूर्यग्रहणाचं टायमिंग काय असणार आहे, तर एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी शनिवार आहे आणि सूर्यग्रहण दुपारी दोन वाजून एकवीस मिनिटांनी हे ग्रहण सुरू होत आहे आणि संध्याकाळी सहा वाजून चौदा मिनिटांनी हे ग्रहण संपतंय. जरी या सूर्यग्रहणाचा टायमिंग भारतीय टायमिंग नुसार सांगितला असला तरी हा जो सूर्यग्रहण आहे हा भारतामध्ये दिसणार नाहीये. आता हा भारतामध्ये दिसणार नाहीये, परंतु भारताव्यतिरिक्त कोणकोणत्या देशामध्ये दिसणार आहे, तर हा जो सूर्यग्रहण आहे भारताव्यतिरिक्त वसुडा, Barbados, Denmark, Australia, Austria, Belgium, उत्तरी Brazil, Finland, Germany, France, Hungary, Ireland, Greenland, Canada, तसंच कॅनडाच्या पूर्व भागात दिसणार आहे, Holland, Portugal, Spain, Sweden, Poland, Norway, Ukraine, स्वित्झर्लंड, इंग्लंड आणि अमेरिकेच्या पूर्व भागात हा सूर्यग्रहण दिसणार आहे, परंतु हा ग्रहण भारतामध्ये दिसणार नाही. आता बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न पडला असेल की भारतामध्ये दिसणार नाही तर या ग्रहणाचा सूतककाळ पाळायचा का? तर या ग्रहणाचा सूतककाळ पाळण्याची गरज नाहीये. बरेचदा सूर्यग्रहणाचा सूतक काळ हा ग्रहणाच्या बारा तास आधी सुरू होतो, पण हा ग्रहण भारतामध्ये दिसणार नाहीये, त्यामुळे या ग्रहणाचा सूतककाळ पाळण्याची गरज नाही. त्यामुळे गर्भवतींनी सुद्धा घाबरण्याची गरज नाहीये, त्यांनी सुद्धा हा ग्रहण पाळण्याची गरज नाहीये, या ग्रहणाचा सूतक काळ सुद्धा पाळण्याची गरज नाही. पण बरेचदा असं होतं की घरातील मोठी माणसं ग्रहण पाळायला सांगतात, त्यावेळी मग त्या प्रेग्नंट लेडीज ज्या असतात त्या खूप कन्फ्युज होतात की ग्रहण पाळायचं की नाही पाळायचं. जर तुम्ही माझं मत विचारत असाल तर ग्रहण पाळलं नाही तरी चालू शकते, पण जर तुम्हाला तुमच्या घरातील मोठी माणसं फोर्स करत असतील तर त्यांचं मन राखण्यासाठी का होईना तुम्ही ग्रहण पाळा. फक्त ग्रहण पाळताना जास्त कडक ग्रहण पाळू नका. जसं पूर्वीच्या काळी ग्रहण काळामध्ये काही खाल्लं जायचं नाही, पाणी प्यायला जायचं नाही, इव्हन वॉशरूमला जायला दिलं जायचं नाही, तर तसं करू नका. तुम्ही ग्रहण काळामध्ये खाऊ शकता, पाणी पिऊ शकता, इव्हन वॉशरूमला सुद्धा जाऊ शकता. पूर्वीची परिस्थिती आता सध्या राहिलेली नाहीये. पूर्वीच्या काळी लाईट्स नव्हत्या, आता लाईट्स आहेत, वॉशरूम घरी आहे, तर तुम्ही ते वापरू शकता. त्यानंतर बऱ्याचदा हा प्रश्न असतो की ग्रहण काळामध्ये नक्की करायचं तर काय? तर ग्रहण काळामध्ये तुम्ही मेडिटेशन करू शकता, देवाची पुस्तकं वाचू शकता, तुम्हाला जे आवडतात ती पुस्तकं तुम्ही वाचू शकता. फक्त ग्रहण पाळताना एवढंच लक्षात ठेवा की जास्त कडक ग्रहण पाळू नका. I hope हा व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल ठरला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.